मंडळी, मुंबई म्हणजे मायानगरी आणि याच मायानगरीच्या दक्षिण मुंबईतील एक प्रतिष्ठित महिला, जिच्या मुली परदेशात नोकरीला आहेत, जिच्याकडं बक्कळ पैसा आहे, या महिलेला एक दिवशी अचानक एक फोन येतो. फोनवरती आपण पोलीस असल्याचं त्या महिलेला सांगितलं जातं आणि तुमच्या पैशाचा वापर हा मनी लॉन्ड्रिंगसाठी केला जातो, त्यामुळे तुमच्यावर आता कारवाई होऊ शकते, शिवाय तुम्हाला अटकही होऊ शकते असं सांगून घाबरवलं जातं. आणि हळूहळू करून सुरू होतो डिजिटल अरेस्टचा एक खेळ. पुढे ती 81 वर्षाची महिला ते लोक जसं सांगतील तसं करायला लागते. बघता बघता ती महिला आपली सेव्हिंग्ज, FD आणि म्युच्युअल फंडमधून एकूण 7.75 कोटी रुपये स्वतःला पोलीस असं सांगितलेल्या त्या व्यक्तीच्या खात्यात ट्रान्सफर करते. मंडळी, हा सगळा सायबर भामट्यांचा खेळ. मुंबईतील एका वृद्ध महिलेला digital arrest करत आणि तिची 7.80 लाख रुपयांची जी फसवणूक केल्याचं प्रकरण आता सध्या गाजत आहे. दरम्यान या प्रकरणात नेमकं काय आणि कसं काय सगळं घडलेलं आहे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सध्या डिजिटल अरेस्टची प्रकरणं प्रचंड प्रमाणात वाढली आहेत. अगदी विशेष म्हणजे यात सगळी शिकलेली लोकच अडकत चालली आहेत. कधी डॉक्टर, कधी पोलीस, तर कधी इंजिनियर आणि एका एक प्रतिष्ठित आता महिला. मंडळी, या digital arrest प्रकरणात अडकलेल्या महिलेचं वय 81 आहे. शिवाय ती एक प्रतिष्ठित म्हणजे महिला आहे, तिची मुलं परदेशात नोकरीला आहेत, ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, मात्र तो पैसा सांभाळता तिला आलेला नाही. आणि या प्रकरणातल्या या 81 वर्षाच्या महिलेवर सायबर भामट्यांनी इतकी भीती घातलेली की तिने खऱ्या पोलिसांसाठी सुद्धा आपल्या घराचे दरवाजे बंद केले होते. अहो, शेवटी घरमालकाच्या मदतीनं ते पोलीस त्या महिलेच्या घरात घुसले आणि तिला डिजिटल अरेस्टमधून बाहेर काढलं. सुरुवातीला digital arrest म्हणजे काय, तर digital arrest म्हणजे एखादी व्यक्ती आपण पोलीस किंवा तपास यंत्रणांशी संबंधित असल्याचं सांगून फोन करते. तुम्हाला ड्रग्ज किंवा मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात म्हणजे तुम्हाला digital arrest करत असल्याचं सांगितलं जातं. तुम्हाला सतत फोन करून किंवा मेसेज करून पाठवून तुम्हाला digital arrest झाल्याचं सांगण्यात येतं, घाबरवण्यात सुद्धा येतं. आता त्यानंतर या गुन्ह्यातून सुटका हवी असेल तर पैशाची मागणी ही तुम्हाला केली जाते. बऱ्याच वेळेला व्हिडिओ कॉल करून पोलीस स्टेशन असल्यासारखं भासवण्यात येतं, तुम्हाला पैसे पाठवण्यासाठी दबाव टाकला जातो आणि तुमची फसवणूकही केली जाते. असाच एक प्रकार आता जो मुंबईत समोर आलेला आहे. यात तब्बल 7.8 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली आणि मुंबई पोलिसांच्या माहितीनुसार 81 वर्षीय महिला दक्षिण मुंबईत एकटीच राहते. तिच्या पतीचं निधन झालेले, आता तिच्या दोन्ही मुली परदेशात राहतात. आता या दरम्यान एकूण ह्या 10 जुलैला सायबर भामट्यांनी तिला पोलीस असल्याचं भासून फोन केला होता. भामट्यांनी तिला सांगितलं की काही लोक तिच्या पैशाचा वापर हा मनी लॉन्ड्रिंगसाठी करतायत. मग कारवाईची धमकी तिला देऊन तिला डिजिटल पद्धतीने अटकसुद्धा केली. यानंतर महिलेने 7.8 कोटी रुपये त्या भामट्यांनी सांगितलेल्या खात्यात ट्रान्सफर केले. आता पुढे अचानक कोट्यवधी रुपयांचं ट्रान्सफर झाल्यामुळे सायबर पोलीस सतर्क झाले. त्या 11 ऑगस्टला आझाद मैदान पोलिसांचं एक पथक महिलेच्या घरी पोहोचलं दारात पोलिसांना बघून महिलेने दार उघडलं, पण तिनं पोलिसांना आत काही येऊ दिलं नाही. यानंतर दक्षिण विभाग सायबर पोलीस स्टेशनचं दुसरं पथक तिथं पोहोचलं, पण या महिलेनं गेटही उघडलं नाही. शेवटी पोलिसांनी तिला आम्हीच खरे पोलीस असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला, पण ही महिला काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. आता तिला पोलिसांनी कितीही समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्या महिलेला ते पटलंच नाही, कारण सायबर भामट्यांनी त्या महिलेला असं सांगितलं होतं की जर गेटवर उभे असलेले पोलीस हे आहेत ते बनावट असणार आहेत, आणि तेच महिलेला खरं वाटलं होतं. आता त्यानंतर सायबर पोलीस दलाने घरमालकाची मदत घेतली. अहो, खूप समजून सांगितल्यानंतर महिलेने दरवाजे उघडले. आता त्यानंतर पोलिसांनी तिला सत्य सांगितलं. तिला धीर देण्यासाठी त्यांनी तिला तिच्या मुलींशी बोलणं करून दिलं. मुलीने तिच्या आईशी फोनवर बोलून तिला समजून सांगितलं की digital arrest करून ठेवलं असल्याचं तिला हे पटवून दिलं. आणि नंतर महिलेने पोलिसांना सांगितलं की फसवणूक करणारे पोलिसांच्या वेशात होते. स्वतःला खरं असल्याचं सिद्ध करण्यासाठी त्यांनी कुलाबा पोलीस स्टेशनच्या बाहेरचे काही फुटेज सुद्धा दाखवले होते, असं सुद्धा महिलेनं सांगितलं. मग बराच वेळ समजूत काढल्यानंतर महिलेने तक्रार ही दाखल केली आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्या एकूण महिलेच्या जबाबाच्या आधीच पैसे ट्रान्सफर केल्याच्या आधारे सायबर पोलीस हेल्पलाईन 1930 वर कॉल करण्यात आला होता. आता मंडळी, त्यानंतर कोणतंही नुकसान होऊ नये म्हणून पहिलं महिलेचं बँक खातं हे ब्लॉक करण्यात आलं होतं. आता पोलिसांनी गुन्हा दाखल करून फसवणूक करणाऱ्यांचा शोध सुरू केलाय. दरम्यान या घटनेनं खळबळ उडालेली आहे, यामुळे आपण देखील काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर असा काही कॉल येत असेल किंवा येत असेल तर घाबरून जाऊ नका. आपल्या बँकेचे डिटेल्स हे कुणालाही देऊ नका. जर असं वाटलं की कोणतरी आपल्याला असं कॉल करते किंवा पोलीस ठाण्याबाबत या बाबतीत काय कर्ज तुम्हाला फेक कॉल येत असेल तर ते पोलीस ठाण्यात कळवा. हेल्पलाईन नंबरवर तुम्हाला मदत देखील तिथं तुम्ही मागू शकता. बाकी एकूण असा अनुभव तुम्हाला किंवा तुमच्या आसपासच्या लोकांना कधी आलाय का? आला असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्या विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.